गेल्या आठवड्यात तामिळनाडूमध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. चेंगराचेंगरीमध्ये किमान चाळीस जणांचा जीव गेला. ही चेंगराचेंगरी झाली ती थलपती विजयच्या सभेमध्ये. यावरनं जे व्हायचं होतं ते राजकारण झालंच, पण त्याही पलीकडे तामिळनाडूच्या सत्ता संघर्षामध्ये उतरण्यास सज्ज असलेल्या विजयचीही नव्यानं चर्चा रंगली. बघूयात त्यावरचा हा विशेष रिपोर्ट. तारीख होती सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ठिकाण होतं तामिळनाडूतील करूर जिल्ह्यातील वेलुसामीपुरम. थोडी थोडकी नाही तर जवळपास सत्तावीस हजार लोक इथं जमली होती. कारण होतं अडुसष्ट हिट सिनेमानंतर अभिनयाला रामराम ठोकून राजकारणात उतरलेल्या विजय थलपतीची सभा. हिरो की एंट्री आखिर में होती है हे तत्व पाळत विजय यांना सभेत पोहोचायला उशीरच झाला. दुपारची वेळ दिली असताना रात्री पावणे आठच्या सुमारास विजय तिथे पोहोचला आणि गर्दीत तुफान कल्ला झाला. सुपरस्टार अभिनेत्याला आणि नव्या राजकीय नेत्याला पाहण्यासाठी गर्दी त्याच्या जवळ पोहोचली आणि भयंकर चेंगराचेंगरी झाली. चाळीसहून अधिक जणांनी यात प्राण कमावले. या दुर्घटनेनंतर एकमेकांवर खापर फोडण्याचा कार्यक्रम अद्यापही संपलेला नाही. पण या सगळ्यात vijaythalapathy कोण आणि त्याचा नवा पक्ष तामिळनाडूच्या राजकारणात काय ट्विस्ट आणणार याबद्दलही चर्चेला तोंड फुटलंय. जोसेफ विजय चंद्रशेखर म्हणजेच अभिनेता विजय हा तमिळ सिनेमाचा थलपती मानला जातो. आजवर अनेक सुपर डुपर हिट दिलेल्या विजयनं सिनेमाला बाय बाय म्हणत राजकारणात एंट्री घेतली आहे. तामिळनाडूत एम जी आर आणि जयललिता यांच्याप्रमाणेच अभिनेते राजकारणात येण्याची मोठी परंपरा आहे. थलपती विजयनं तमिळगा वेट्री कळघम म्हणजेच टी व्ही के पक्षाची धडाकेबाज सुरुवात केली आहे. तरुणाईत असलेली मोठी क्रेज आणि मिळणारा थलपती असा आदर हे त्याचे स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत. द्रमुक आणि भाजप यांना प्रमुख विरोधक ठरवून त्याने दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलंय. फॅसिझम आणि द्रविड मॉडेलच्या विरोधात आमची लढाई आहे. पेरियारांचा नास्तिकवाद आम्ही स्वीकारणार नाही. आम्ही कोणत्याही धर्माविरुद्ध नाही, मात्र सामाजिक न्याय, विवेकवाद, महिला बळकटीकरण ही पेरियारांची विचारसरणी आम्ही स्वीकारली आहे, अशी भूमिका विजयनं मांडली आहे. द्रविड अस्मिता हा तामिळनाडूचा प्राण आहे. विजयनं मात्र आपल्या सभेत पेरियार, बाबासाहेब आंबेडकर, कामराज, राणी वेलू नाचियार आणि अंजलाई अम्माल यांची पोस्टर लावली होती. भ्रष्टाचार मुक्ती आणि कल्याणकारी योजनांवर त्यानं लक्ष केंद्रित केलं असलं तरी ही भूमिका द्रविड असेल की राष्ट्रीय विचारधारेला जवळची असेल हे अद्यापही अस्पष्ट. तामिळनाडूचं राजकीय गणित थलपती विजयच्या एंट्रीनं कसं बदलेल हे समजून घ्यायला हवं. एम के स्टॅलिन यांच्या नेतृत्वाखालील द्रमुक म्हणजेच डी एम के पक्ष हा सध्या सत्ताधारी पक्ष आहे. द्रमुक, अण्णा द्रमुक आणि भाजप या तीन खेळाडूंच्या तामिळ सत्ता संघर्षात टी व्ही के हा चौथा भिडू आलाय.
दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांसाठी भाजपनं अण्णा द्रमुक सोबत युती जाहीर केली आहे. थलपती विजयच्या टीव्ही केला थेट लक्ष न करण्याची रणनीती भाजपनं आखली आहे. विजयच्या तरुण फॅन बेसला न दुखावण्याची आणि युतीचे दरवाजे उघडे ठेवण्याची ही रणनीती आहे. विजयचा टीव्ही के पक्ष किती मतं घेणार यावर दोन हजार सव्वीसचा निकाल मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून असेल. विजयनं पाच ते दहा टक्के मतं जरी घेतली तरी तो निकालावर मोठा परिणाम घडवून आणू शकतो. सिनेमाच्या पडद्यावरून राजकारणात प्रवेश करत स्वतःचं भक्कम स्थान निर्माण करण्याची दक्षिणेमध्ये मोठी परंपरा आहे. तामिळनाडूमध्ये एम जी आर म्हणजेच एम जी रामचंद्रन, जे जयललिता, कमल हसन, शिवाजी गणेशन यांनी आधीच राजकारणामध्ये दबदबा निर्माण केलाय. एम जी आर जयललिता तर मुख्यमंत्रीही झाले. रजनीकांत यांनी सुद्धा रजनी मक्कल मंद्रम हा पक्ष काढून दोन हजार सतरामध्ये असा प्रयत्न केला होता. पण राजकारण हा काही आपला प्रांत नाही असं म्हणत दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी माघार घेतली. अभिनेता विजयनं रजनीकांत यांची ही राजकीय उणीव भरून काढल्याची चर्चा सध्या तामिळनाडूमध्ये होतीये. पण द्रविड राजकारणाचं गणित फक्त फॅन फॉलोईंगवर चालत नाही, त्यासाठी द्रविड अस्मितेचं गणित कळावं लागतं अशी शंका सुद्धा विजयबाबत बोलून दाखवली जाते. त्यातच चेंगराचेंगरीच्या घटनेनं विजयला एक सेटबॅक बसलाय. त्यामुळे आता विजयचा प्रवास जयललितांच्या मार्गानं होणार की रजनीकांतच्या मार्गानं हे पाहावं लागेल. निलेश पने, pudhari news.